नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कळस कृषी प्रदर्शन अकोले इथे आज 13 जानेवारी 2024 रोजी आमचे प्रचलित शेतकरी आरोटे साहेब यांचा आपण आहे ना एक बबली चवळीबद्दल एक प्रतिक्रिया घेत आहोत. तर आज त्यांनी गेल्या मागच्या वर्षापासून बबली या वाणाची त्यांनी लागवड केली, तर त्यांची बबली चवळीची एक छोटीशी यशोगाथा घेतोय आपण. तर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, तुमचं आमच्या शेतकरी मित्रांना तुमचं संपूर्ण नाव, गाव आणि तालुका आणि जिल्हा हा पहिल्यांदा आम्हाला तुमचा परिचय द्या.
हं, हं. नमस्कार, माझं नाव जगदीश कैलास आरोटे. मी नवलेवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगरचा शेतकरी. मागील वर्षी साधारण 15 जानेवारीला मी चवळीची बबली व्हरायटीची लागवड केली होती. ती साधारण 1 एप्रिलच्या अगोदर सुरू होऊन तर ऑक्टोबर 15ला मी तिचा माल संपला. साधारण 10 गुंठ्यामध्ये माझा 5.5 टन याप्रमाणे माल विक्रमी उत्पादन निघालं होतं. ते हलक्या हलक्या व मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये लागवड केली होती.
तर तुम्ही 10 गुंठे क्षेत्र लावलं होतं.
10 गुंठे क्षेत्रामध्ये
10 गुंठ्यामध्ये साधारणतः तुमचा किती 5.5 टन माल गेला.
5.5 टन माल.
किती महिन्यामध्ये गेला तो 5.5 टन माल?
तो साधारण 5.5 महिने माल चालला.
5.5 महिने.
त्यानंतरही चालला असता, परंतु मार्केटचं थोडं बाजारभाव कमी झाले.
अच्छा, ओके,
ऑक्टोबरच्या पंधरवाड्यामध्ये साधारण 15 रुपये किलोपेक्षाही कमी माल झाला. त्यामुळे मी कंटाळून थोडी मग प्लॉट काढून घेतला. नाही तर त्यानंतरही एक महिना आणखी चालला असता, म्हणजे साधारण 6 महिने तो प्लॉट चालला असता.
चाललं सर. म्हणजे लागवडीपासून 2 महिने, 2 महिने, एक 2 महिन्यामध्ये चालू झाला.
एक हो, 2 महिन्यामध्ये चालू झाला. 1 एप्रिलला चालू झाला.
तिथून तुम्ही तो प्लॉट साधारणतः 5.
साधारण एप्रिल महिना पूर्ण.
हां,
1 एप्रिल रोजी आपलं पहिलेच तोड्याला 400 किलो माल निघालेला आहे, 8 गोण्या जवळपास.
बरं बरं. हा तुमचा हा मागील वर्षाचा अनुभव आहे.
मागील वर्षीचा अनुभव आहे.
बरं,
आता सध्या 1 जानेवारीला मी थोडी आर्लीमध्ये लागवड केलेली आहे. आता सध्या आज 13 जानेवारी, साधारण माझे तिसऱ्या आणि कुठे कुठे चौथ्या पानावर चवळी आहे.
लागवड केलेली. बरं बरं. तुम्हाला या चवळीचे जे दर आहे, म्हणजे काय किलोनी दर मिळाला?
हो.
कमीत कमी रेट सांगा.
सरासरी साधारण 25 रुपये किलोचा मार्केट दर मिळालेला आहे.
हो
आणि शेवट शेवट जे पावसाळ्याचं जे सुरुवातीचं जे असतं ते जून, जुलै, ऑगस्ट त्या दरम्यान 35, 40, 45 पर्यंत पण मार्केट मला मिळालेलं आहे.
हो, मार्केट गेलं. ओके.
सरासरी दर तुम्हाला एक साधारणतः 25 रुपये, 25 रुपये दर मिळाला.
25 रुपये, सरासरी 25 रुपये मिळाला.
ओके सर, तुम्ही हा जो माल आहे कुठल्या मार्केटला विक्री केला?
हां, तो जवळपास 80% माल मुंबई मार्केटला गेला आणि त्यानंतर एक सुरत मार्केटला नंतर शेवट शेवट माल गेला.
माल गेला.
हो.
अच्छा, दोन्ही मार्केटमध्ये काय तफावत वाटली तुम्हाला?
मुंबईपेक्षा सुरत आणि गुजरात साईडचे जे मार्केट आहे, अहमदाबाद, बडोदा त्या साईडला बाजारभाव चांगले आहेत असं माझं निरीक्षण आहे.
हो, म्हणजे
प्रत्येक शेतकऱ्याचं निरीक्षण आहे वेगवेगळं असतं.
वेगवेगळं. बरं.
माझं निरीक्षण तर त्याप्रमाणे आहे का मुंबई मार्केटपेक्षा सुरत मार्केटला बबली या वाहनाची भरपूर मागणी आहे.
अच्छा, मागणी म्हणजे मग मुंबई मार्केटला पण विक्री बऱ्यापैकी.
मुंबई मार्केटला पण होते. आता प्रत्येक शेतकऱ्याचं ट्रान्सपोर्टेशन वगैरे जे आहे त्या गोष्टी वेगवेगळ्या असतात.
अच्छा
तर मग आम्हाला मुंबई मार्केटही जवळ आहे आणि सुरत मार्केटही थोडं आहेच, पण ते पण जवळच आहे.
अच्छा.
त्याप्रमाणे दोन्ही मार्केटला आपल्याला माल पाठवायला अडचण काही येत नाही त्याप्रमाणे.
तर भाऊ, आम्हाला ह्या व्हरायटीचे रोगाच्या प्रतिकारशक्तीबद्दल थोडीशी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छितो, म्हणजे याचा इनमिन खर्च तुम्हाला कसा वाटला?
साधारण मला सर्वात जास्त आता शेतकरी मी बरेच आता शेतकऱ्यांना सांगतो की बाबा बबली वाण लावा, तर त्यांचं म्हणणं असं की बाबा बियाणं फार महाग आहे. पण माझं साधारण असं म्हणणं आहे, माझं बियाण्यांवर 50% खर्च झालेला आहे आणि साधारण 6 महिन्याच्या प्लॉटमध्ये माझं एकूण खर्च माझ्याकडे आजही लिहिलेला आहे 22,000 रुपये आणि त्यावरती काय थोडाफार असेल, पण साधारण 22,000 रुपये खर्च झालेला आहे.
अच्छा. म्हणजे तुमचं म्हणण्याचा उद्देश जो आहे की बुवा तुम्हाला तो खताचा याचा त्याचा खर्च अजिबात कुठल्या खूप कमी प्रमाणात आहे आणि फवारणींचा स्प्रेचा पण खूप.
हो, फार कमी पडलेला आहे, खूप कमी. हो हो, फवारणीचा पण फार काही नाही, निमोटेड वगैरे पण आलेला नाही माझ्या प्लॉटमध्ये.
अच्छा, म्हणजे
एकदम हलकी जमीन होती, अशी चुनखडी आणि वाळू मिश्रित, त्याच्यात निमोटेडचाही त्रास झाला नाही.
अच्छा,
फक्त लाल कोळीचा एक नॉर्मलसा, ज्या वेळेला क्लायमेट आपलं चेंज होतं, हीटमध्ये प्लॉट जातो, त्यावेळी एक नॉर्मलसा लाल कोळीचा प्रादुर्भाव आढळला आणि एक किडींचा तर तो रेग्युलर, तो पण फार काही महागडे फवारे ना मी घेतलेली नाही.
घेतलं नाही.
साधारण टाटा मेडा वगैरे यासारखे फवारे चालतात.
बरं, तर शेतकरी मित्रांनो, ज्या पद्धतीने आरोटे भाऊंनी आपल्याला त्यांची मनोगत सांगितले बबली ह्या वाणाबद्दल, तर मी त्यांचे धरती कंपनीच्या वतीने खूप खूप आभार मानतो. तर तुम्हाला जर बबली ह्या वाणाचे बियाणं कुठेही लागले तर तुम्ही खालील दिलेल्या नंबरवर फोन करून बियाणं उपलब्ध करू शकतात. तर भाऊ धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.